मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी वाशीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात मनोज जरांगे पाटील यांना सगळे सोयरे शब्दाला मान्यता देणारा अध्यादेश दिला. जरांगे पाटलांना ज्यूस पाजत त्यांचं उपोषण सोडवलं, पेढा भरवला आणि कपाळाला गुलालही लावला. त्यानंतर समोर जमलेल्या लाखो मराठा बांधवांनी गुलाल उधळत आनंद साजरा केला. या विजयोत्सवावेळी मराठा आंदोलकांनी सरकारच्या शिष्टमंडळातल्या एका माणसाला खांद्यावर उचलून घेतलं होतं. कुणी त्या माणसाच्या कपाळाला गुलाल लावत होतं, तर कुणी त्या माणसाच्या डोळ्यातून येणारे अश्रू पुसत होतं. तो माणूस किंवा ती व्यक्ती म्हणजे mangesh chivate, मुख्यमंत्र्यांचे OSD आणि मराठा आंदोलक आणि सरकारमधले संवाददूत. आपल्या 5 महिने चाललेल्या आंदोलनाच्या काळात मनोज जरांगे पाटील यांनी बऱ्याच राजकीय नेत्यांवर, सरकारवर टीका केली, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत त्यांचा संवाद सुरू राहिला. आंदोलन निर्णायक टप्प्यावर आलं तेव्हाही आंदोलक आणि सरकारच्या भूमिका अगदी टोकाच्या झाल्या नाहीत. याचं मुख्य कारण होतं आरोग्य दूत अशी ओळख असणाऱ्या मंगेश चिवटेंनी मुख्यमंत्र्यांचे संवाददूत म्हणून पार पाडलेली जबाबदारी. पण mangesh chivate आहेत कोण, ते मराठा आंदोलनात महत्त्वाचे कसे ठरले, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी mangesh chivate यांच्याबद्दल सांगतो. mangesh chivate हे मूळचे सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळ्याचे. त्यांचे आजोबा मनोहर पंत चिवटे हे स्वातंत्र्य सैनिक आणि करमाळ्याचे पहिले नगराध्यक्ष. त्यामुळं घरातलं वातावरण देशप्रेम आणि समाजकारणाचं. चिवटे यांनी पुण्याच्या SP कॉलेजमध्ये शिक्षण घेतल्यानंतर पुण्यातच पत्रकारितेचं शिक्षणही पूर्ण केलं. पत्रकार म्हणून त्यांनी राज्यातल्या काही मोठ्या न्यूज चॅनल्ससाठी काम केलं. या सगळ्यामुळं त्यांचा लोकसंपर्क प्रचंड वाढला आणि याच लोकसंपर्काला त्यांनी दिशा दिली रुग्णसेवेची. पत्रकार म्हणून काम करत असतानाच त्यांनी रुग्णसेवेचं काम सुरू केलं होतं. कुणाला हॉस्पिटलमध्ये बेड मिळवून देणं, कुणाला गंभीर आजारासाठी आर्थिक मदत मिळवून देणं, यात चिवटे आघाडीवर असायचे. पण आपल्या या रुग्णसेवेला त्यांनी व्यापक रूप दिलं 2015 पासून. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात त्यांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष स्थापन करण्यासाठी पाठपुरावा केला. या कक्षाच्या माध्यमातून शासनाकडे येणाऱ्या CSR फंड्समधून गरजू रुग्णांना मदत केली जाऊ लागली. त्यानंतर 2017 मध्ये mangesh chivate यांनी पूर्ण वेळ रुग्णसेवेसाठी काम करायचं ठरवलं आणि त्यासाठी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाची स्थापना केली. एकनाथ शिंदेंच्या मार्गदर्शनाखाली स्थापन झालेल्या या कक्षाचं नेतृत्व चिवटे यांच्याकडे देण्यात आलं. या कक्षाच्या माध्यमातून त्यांनी कित्येक रुग्णांना उपचार मिळवून देण्यापासून बिल माफ करण्यापर्यंत भरपूर मदत केली. विशेषतः लॉकडाऊनच्या काळात त्यांनी सगळा महाराष्ट्र पिंजून काढला होता. महाविकास आघाडी सरकारच्या काळात बंद झालेला मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष जून 2022 मध्ये एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर पुन्हा सुरू करण्याबद्दल हालचाल वाढली. जुलै 2022 मध्ये mangesh chivate यांच्याच पाठपुराव्यामुळे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष पुन्हा सुरू करण्यात आला आणि या कक्षाचे प्रमुख म्हणून mangesh chivate यांचीच निवड करण्यात आली. त्याचवेळी त्यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे OSD म्हणजेच विशेषाधिकारी म्हणून नियुक्ती झाली. इर्शाळवाडीची दुर्घटना घडली तेव्हाही बचाव कार्यात आणि जखमींना वैद्यकीय उपचार मिळवून देण्यात mangesh chivate पुढे होते. पण मागच्या काही महिन्यात मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी एक जबाबदारी पार पाडली, ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आणि सरकारचे संवाददूत म्हणून. सुरुवातीला वाढलेला तणाव, आंदोलकांमध्ये सरकारबद्दल असलेला रोष या सगळ्यावर तोडगा निघाला तो mangesh chivate यांची मदतीला धावून जाण्याची पद्धत आणि त्यांनी मिळवलेला मराठा आंदोलकांचा विश्वास यामुळं. आता हे शक्य कसं झालं ते स्टेप बाय स्टेप सांगतो. तर 1 सप्टेंबरला अंतरवाली सराटीमध्ये मराठा आंदोलकांवर लाठीचार्ज झाला तेव्हा काही आंदोलकांना छर्रे लागले होते. या जखमी आंदोलकांना मुंबईच्या लीलावती हॉस्पिटलमध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. 3 सप्टेंबरला mangesh chivate यांनी हॉस्पिटलमध्ये भेट दिली. या रुग्णांची विचारपूस केली, उपचारही मिळवून दिले. उपचाराचा खर्च सरकारच्या माध्यमातून केला. त्यानंतर 17 सप्टेंबरला छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठवाडा मुक्ती संग्रामाचा कार्यक्रम होता, ज्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची उपस्थिती होती. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या काही आंदोलकांनी लीलावतीत उपचार मिळवून देणाऱ्या मंगेश चिवटेंना ओळखलं, त्यांच्याशी संवाद साधला. कार्यक्रम झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी गॅलेक्सी हॉस्पिटलला भेट दिली, जिथे काही मराठा आंदोलक उपचार घेत होते. त्यांच्या उपचारांचा एकत्रित खर्च 26 लाख रुपये झाला होता. हा खर्च मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षामधून करण्याचं नियोजन मंगेश चिवटेंनी केलं आणि सगळ्या जखमींना दिलासा मिळाला. त्यानंतर 14 ऑक्टोबरला मनोज जरांगे पाटलांची अंतरवाली सराटीमध्ये प्रचंड मोठी सभा झाली. या सभेवरून लोक जेव्हा परत आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी चालली होती तेव्हा कित्येक शेतांचं नुकसान झालं. पण यानंतर लगेचच मंगेश चिवटेंनी कोणाचं किती नुकसान झालं आहे, नुकसान भरपाई कशी देता येईल याची माहिती घेतली. मुख्यमंत्र्यांच्या जवळचा एक माणूस इतक्या लवकर ॲक्शन घेतोय ही गोष्ट लोकांसाठी महत्त्वाची होती. पुढे एकनाथ शिंदेंनी आपल्या खिशातून हा नुकसान भरपाईचा 32 लाखाचा खर्च भरून दिला असं सांगण्यात येतं. त्याचवेळी परतीच्या प्रवासात अपघात झालेल्या जखमींनाही चिवटेंनी प्रत्येकी 1 लाखाची मदत मिळवून दिली. साहजिकच मराठा आंदोलकांच्या मनात मंगेश चिवटेंबद्दल आपुलकीची भावना निर्माण झाली. जरांगे पाटलांच्या एका कार्यक्रमात काही कार्यकर्ते जेसीबीतून पडल्यामुळे जखमी झाले होते. त्यातल्या एका व्यक्तीला कोपरगावच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं होतं. जरांगे पाटील त्याच्या भेटीला गेले तेव्हा त्या व्यक्तीला मदत पाहिजे असल्याचं त्यांना समजलं. त्यांनी त्याच वेळेस मंगेश चिवटेंशी संपर्क साधला आणि चिवटेंनी लगेचच त्या रुग्णाला हवी ती मदत पोहोचवली.
हेच नाशिकमध्येही घडलं. जरांगे पाटलांनी आपल्या कार्यक्रमात जखमी झालेल्या व्यक्तीला मदत हवी आहे असा फोन मंगेश चिवटेंना रात्री 2:30 वाजता केला आणि चिवटेंनी दिवस उजाडण्याच्या आधीच मदत पोहोचवलीही. मंगेश चिवटेंनी मदत करणं इथंच थांबवलं नाही. जरांगे पाटलांकडे अनेक आंदोलक त्यांचे कुटुंबीय आपले प्रॉब्लेम्स घेऊन यायचे. मराठा आरक्षणासाठी 6 महिन्यात 80 जणांनी आपलं जीवन संपवलं होतं. त्यांच्या कुटुंबियांनी आम्हाला मदत मिळावी म्हणून जरांगे पाटलांकडे दाद मागितली. त्यांच्यासाठी काय करता येईल असं जरांगे पाटलांनी मंगेश चिवटेंना विचारलं. तेव्हा त्यांनी मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 10 लाख रुपयांची मदत मिळवून दिली. असंच टोकाचं पाऊल उचलणाऱ्या संभाजीनगरमधल्या मुलांच्या कुटुंबांनाही प्रत्येकी 10 लाख मिळवून दिले. mangesh chivate त्यांच्या या ठोस कृतीमुळं प्रचंड विश्वास कमवत राहिले, मराठा आंदोलकांचा आणि स्वतः मनोज जरांगे पाटील यांचाही. सोबतच सरकार आणि आंदोलक यांच्यातला सुसंवादही मंगेश चिवटेंमुळे सुरू राहिला. या संवादाला काहीसा तडा गेला तो 30 ऑक्टोबरला बीडमध्ये घडलेल्या घटनांमुळे. आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झालेल्या मराठा आंदोलकांनी राजकीय नेत्यांची घरं पेटवली. ठिकठिकाणी जाळपोळीच्या घटना घडल्या. सरकारला कठोर भूमिका घ्यावी लागली आणि त्यानंतर सरकार आणि आंदोलक यांच्यात तणाव वाढला आणि संवादही काहीसा थांबला. आता मनोज जरांगे पाटील आंदोलन तीव्र करणार आणि तोडगा निघण्याऐवजी परिस्थिती बिघडणार अशी चिन्ह होती. त्यात जरांगे पाटलांच्या जीवा जीव असेपर्यंत चर्चा तरी करा या वक्तव्यामुळं वातावरण गंभीर झालं होतं. पण तसं काही घडलं नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि mangesh chivate यांच्यातल्या कोऑर्डिनेशनमुळे. नियोजित कार्यक्रमानुसार चिवटे 30 ऑक्टोबरच्या रात्री बेळगावला जाणार होते. सीमा भागातल्या मराठी भाषिक बांधवांच्या आंदोलनात सहभागी होणार होते. त्यासाठी ते नागपूर विमानतळावर पोहोचले. बोर्डिंग पास घेऊन आत निघालेही, पण त्याच वेळी त्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा फोन आला आणि त्यांनी लगेचच अंतरवाली सराटीमध्ये जाऊन जरांगे पाटलांची भेट घ्यायला सांगितलं. रात्रीतून mangesh chivate अंतरवाली सराटीकडे निघाले. पहाटे पोचायच्या आधी त्यांनी निवृत्त न्यायमूर्ती गायकवाड यांच्याशी फोनवर संपर्क साधला. जरांगे पाटलांची कुठल्या मुद्द्यांवर चर्चा करायला हवी, कायदेशीरदृष्ट्या राज्य सरकारची बाजू कशी मांडावी याबद्दल सविस्तर माहिती घेतली. सकाळी 7च्या ठोक्याला ते जरांगे पाटलांना भेटले. जरांगे पाटलांची आणि मुख्यमंत्र्यांची 25 मिनिटं चर्चा घडवून आणली. जरांगे पाटलांना सरकार त्यांच्या मागण्यांबद्दल सकारात्मक असल्याचं पटवून दिलं आणि थांबलेला संवाद एका रात्रीत पुन्हा सुरू केला. 2 दिवसांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माजी न्यायमूर्तींचं एक शिष्टमंडळ जरांगे पाटलांच्या भेटीसाठी पाठवलं. तेव्हा चिवटेही त्या शिष्टमंडळाचा भाग होते. या संवादाचे सगळे मुद्दे त्यांनी लिहून काढले. मनोज जरांगे पाटलांना उपोषण सोडताना दिलेल्या आश्वासनाप्रमाणे 2 दिवसात सरकारनं GR काढला आणि हा GR घेऊन ते स्वतः जरांगे पाटलांच्या भेटीला गेले. या सगळ्या घडामोडींमुळे त्यांनी जरांगे पाटलांचा विश्वास कमावला. पण म्हणून सगळे प्रश्न संपले असं नव्हतं.
मराठा आंदोलकांनी नेत्यांना गावबंदी केली होती, पण mangesh chivate नेते नव्हते. ते गावात जात होते. त्यांची आणि मराठा आंदोलकांची चांगली गट्टी जमली होती. आंदोलकांचा चिवटेंवर विश्वासही होता. पण कन्हैया हॉस्पिटलमध्ये झालेल्या संवादावेळी mangesh चिवटेंनी जरांगे पाटलांना मुंबई आंदोलनाची तारीख बदलायला लावली. त्यांच्यामुळे आंदोलकांचं नुकसान झालं असे आरोप करण्यात आले. पण यामागचं कारण स्वतः मंगेश चिवटेंनीच सांगितलं. जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार ते 24 डिसेंबरला अंतरवाली सराटीतून मुंबईसाठी निघायचं म्हणत होते. पण तसं झालं असतं तर ते 1 जानेवारीच्या दरम्यान भीमा कोरेगावमध्ये पोहोचले असते. त्यावेळी मराठा दलित असा वाद होण्याची शक्यता निर्माण झाली असती, म्हणून त्यांना तारीख पुढे नेण्याचा आग्रह केला. पण तरीही यामुळं काही मराठा आंदोलक नाराज होतेच. पण चिवटेंनी संवाद थांबवला नाही. पुढं 20 जानेवारीला जरांगे पाटलांच्या नेतृत्वात मराठा आंदोलक मुंबईच्या दिशेनं निघाले. एक एक टप्पे पार करत ते वाशीत पोहोचले. त्याच वेळेस सरकारचं शिष्टमंडळ त्यांच्या भेटीला गेलं, ज्यात mangesh chivate यांचाही समावेश होता. या शिष्टमंडळानं जरांगे पाटलांशी 2 तास संवाद साधला. पण त्यावेळेस आंदोलन अटीतटीला पोहोचलं होतं. संवादातला प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य महत्त्वाचं होतं. पुन्हा एकदा mangesh chivate सरकार आणि जरांगे पाटील यांच्यातल्या संवादाचा पूल बनले. त्यांनी स्वतः वाशी ते वर्षा बंगला, वाशी ते मंत्रालय, मंत्रालय ते वर्षा बंगला अशा किमान 8 ते 10 फेऱ्या मारल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यातला संवाद अजिबात थांबू दिला नाही. मग 27 जानेवारीच्या पहाटे जरांगे पाटलांच्या मागण्या आणि सरकारचं म्हणणं यावर एकमत झालं आणि 27 जानेवारीच्या सकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हातानं ज्यूस पीत मनोज जरांगे पाटलांनी उपोषण सोडलं. स्टेजवर मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांना गुलाल लावला आणि इकडे mangesh chivate यांनाही आपल्या कामाची पावती मिळाली. मराठा आंदोलकांनी आपल्या जखमी बांधवांना, मृत बांधवांच्या कुटुंबांना, झळ पोचलेल्या शेतकऱ्यांना मदत मिळवून देणाऱ्या आणि मुख्यमंत्र्यांचा, सरकारचा संवाददूत ठरलेल्या चिवटेंना खांद्यावर उचलून घेतलं तेव्हा आणि गुलाल लावता लावता चिवटेंच्या डोळ्यातले अश्रू पुसले तेव्हाही मुख्यमंत्र्यांचा खास माणूस एक मोठा प्रश्न सोडवण्यात महत्त्वाचा ठरला तो असा. या सगळ्या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.